सर्वांचं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. भारत जगातली सर्वात वेगानं विकसित होणारी मोठी अर्थव्यवस्था असून लवकरच भारत जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. ते आज नवी दिल्लीत इकॉनॉमिक टाइम्स वर्ल्ड लीडर्स फोरममध्ये बोलत होते.
ग्लोबल कॉन्टेक्स्ट में देखते हैं तो आपको भारत की इकोनॉमी की मजबूती का एहसास होता है. आज भारत दुनिया की फास्टेस्ट ग्रोइंग मेजर इकोनॉमी है. हम बहुत जल्द दुनिया की तीसरी सबसे बड़ी इकोनॉमी बनने वाले हैं. एक्सपर्ट कह रहे हैं कि दुनिया की ग्रोथ में भारत का कंट्रीब्यूशन बहुत जल्द करीब बीस परसेंट होने जा रहा है.
भारत आपली लवचिकता आणि सामर्थ्य यांच्या बळावर जगासाठी आशास्थान बनला आहे असंही पंतप्रधान म्हणाले. आत्मनिर्भर भारत हा विकसित भारताचा पाया असल्याचंही त्यांनी सांगितलं.
नेक्स्ट जनरेशन Reforms के लिए इसके इस आर्सेनल से भारत में मैन्युफैक्चरिंग बढ़ेगी, मार्केट में डिमांड बढ़ेगी, इंडस्ट्री को नई एनर्जी मिलेगी, एम्प्लॉयमेंट के नए अवसर बनेंगे और ease of living, ease of doing business दोनों इंप्रूव होंगे. साथियों, आज भारत ट्वेंटी फोर्टी सेवन तक विकसित होने के लिए पूरी शक्ति से जुटा है और विकसित भारत का आधार आत्मनिर्भर भारत है.
सुधारणा या आमच्यासाठी नाईलाजानं केलेली कृती नव्हे तर सुधारणा ही आमची कटिबद्धता आहे. छोटे आणि सावकाश होणारे बदल नव्हे तर मोठी भरारी घेण्याचं लक्ष्य घेऊन आपण आगेकूच करत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. प्राप्तिकर कायद्यामध्ये सुधारणा करत सर्वसामान्य करदात्याच्या भाषेमध्ये हा कायदा सोपा करण्यात आला आहे. यावरून सामान्य नागरिकांप्रती सरकारची संवेदनशीलता दिसून येत असल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं. क्रीडा क्षेत्रातही मोठ्या सुधारणा करण्यात येत असून मोठमोठ्या जागतिक आयोजनांसाठी भारताला सज्ज करण्यात येत आहे. यासाठी खेलो भारत हे धोरण आणण्यात आल्याचं पंतप्रधान म्हणाले.
वस्तू आणि सेवा करामध्ये दिवाळीपर्यंत मोठ्या सुधारणा करण्यात येणार असून यामुळे सुलभता येऊन किमती कमी होतील, देशात उत्पादन वाढेल, मागणीही वाढेल, उद्योग क्षेत्राला नवी ऊर्जा मिळेल, रोजगाराच्या संधी वाढतील, जीवन सुलभताही वाढेल, असंही त्यांनी सांगितलं. या आधीच्या सरकारांनी देशाच्या मतपेढीच्या राजकारणात देशाला गुंतवलं, निवडणुकीपलीकडे विचार केला नाही असं सांगून तंत्रज्ञान आणि विकासाच्या अनेक संधींचा लाभ घेतला नाही असा आरोपही पंतप्रधानांनी यावेळी केला. रिफॉर्म, Perform आणि Transform हे सूत्र घेऊन वाटचाल करणारा भारत जगाला संथ विकास दरातून बाहेर काढू शकतो असा विश्वासही पंतप्रधानांनी व्यक्त केला. भारत सेमी क्रायोजेनिक इंजिनसारख्या महत्त्वपूर्ण तंत्रज्ञानात